मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक शहरात भाजपा उत्तर महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण तसेच राज्यातील अनेक मंत्री आणि आमदार उपस्थित होते. यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे तसेच आमदार डॉक्टर राहुल आहेर, देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांचा समावेश होता. बैठकीत आगामी मनपा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत सांगितलं की भाजपा ही विकासाभिमुख पक्ष आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यानं जनतेपर्यंत सरकारची कामगिरी पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. या बैठकीत उत्तर महाराष्ट्रातील संघटन बळकटीकरण, निवडणूक नियोजन आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या उपाययोजनांवर देखील चर्चा झाली. नाशिकमध्ये पार पडलेली ही बैठक आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपासाठी महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. नाशिक खबरसाठी संजय परदेशी.
निश्चितपणे मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की कोणाचा काही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.